नमस्कार, मी Ashvin Deshpande. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत जरूर पहा. सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर आजच्या आज सबस्क्राईब करा. लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये अनेक बोधकथा लहानपणी ऐकवल्या गेल्यात. त्यातलीच एक बोधकथा जी तुम्हाला कदाचित पक्की नक्की माहिती असेल ती मी तुम्हाला आधी शेअर करतो. मग काळानुरूप या कथेचं स्वरूप कसं बदलायला हवं तेही आपण पाहूयात, कारण बदलत्या काळानुसार प्रत्येक गोष्ट बदलते बरं का. तर एक टोपी विक्रेता असतो, तो मोठ्या पेटाऱ्यात टोप्या ठेवत असतो. घरून निघतो, छानपैकी चालत चालत वाटेने त्याला मध्ये जंगल लागतं. त्या जंगलामध्ये अर्थातच एक छानपैकी ओढा असतो, निर्मळ पाणी वाहत असतं आणि शेजारीच एक वडाचं मोठंच्या मोठं झाड असतं. त्या झाडाखाली हा थांबतो. त्या झाडाखाली थांबल्यानंतर त्या पेटीमधनं त्याचा टिफिन अर्थात डबा काढतो, छानपैकी जेवतो आणि जेवण झाल्यानंतर व्यवस्थित हात धुतल्यानंतर त्याला वाटतं की चला आता थोड्या वेळ वामकुक्षी करावी, दुपारची झोप असते ना ती झोप काढावी. तो झोपी जातो. झोपी गेल्यानंतर जेव्हा त्याची झोप पूर्ण होते आणि डोळे उघडतो तर त्याचा पेटारा रिकामा असतो. झाडाकडे बघतो तर सगळी माकडांची टोळी त्याच्या टोप्या घेऊन पसार झालेली असते, झाडावर असते आणि सगळ्यांनी त्या टोप्या त्यांच्या त्यांच्या डोक्यावर ठेवलेल्या असतात. टोपीवाला त्रस्त होतो की आता मला जाऊन विकायच्या टोप्या आणि हे माकडं तर सगळ्या टोप्या पळवून घेऊन गेलेत, काय करायचं? मग तो अनेक उपाय करून बघतो, पण माकड काही, कुठलंच माकड त्याचं काही ऐकत नाही. अखेर तो एक काडी घेतो, काडी जमिनीवर पटकतो, माकडे झाडाची एक काडी तोडतं, जमिनीवर फेकतं. मग हा स्वतःच्या डोक्यावरची टोपी काढतो, खाली फेकतो, माकडे सगळे टोप्या फेकतात. मग टोप्या गोळा करतो आणि आपल्या प्रवासाला जातो आणि मग पुन्हा एकदा सक्सेसफुली टोप्या विकण्याचा त्याचा धंदा तो करतो. ही स्टोरी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, राईट? आता ही स्टोरी कधीची आपल्याला माहिती नाही, काळ आपल्याला काहीच कळत नाही, केव्हाची स्टोरी आपण वाचली फक्त. पण आज 21st सेंचुरीमध्ये त्याच्या जनरेशनचा हा व्यवसाय चालू आहे. आपल्याकडे first generation, second generation, third पिढ्यान पिढ्या व्यवसाय चालवायची सवय आहे लोकांना. तर त्याच्याच पिढीतला आजचा तरुण 2025 चालू म्हणून आपण म्हणूयात की 25 वर्षाचा आहे. एवढं घनदाट नसलं तरी थोडंसं का होईना अरण्य आहे अजूनही, कारण तो अजूनही ग्रामीण भागातच राहतोय.
तो टोप्याचा पेटारा घेऊन निघत नाही. तो आता काय घेतो? सॅक घेतो पाठीवर, त्या टोप्या घालतो सगळ्या. त्या सॅकच्या बाजूला बिसलरी पाण्याची बाटली असते. त्या सॅकमध्ये आजचा आधुनिक बोरोसिलचा टिफिन टाकतो आणि मोटरसायकलवर निघतो. मोटरसायकलवर सुद्धा तो त्याच ठिकाणी पोहोचतो जिथे त्याचा पूर्वज पोहोचायचा, कारण ट्रॅडिशन्स मस्ट बी फॉलोड. आता तिथे वडाचं झाड तसंच्या तसं असतं. ओढा थोडासा अतिशय छोटा झालेला असतो, पण पाणी त्याला अजूनही निर्मळ असतं. पण बाहेरचं पाणी प्यायचं नाही हे आजचे संस्कार असल्यामुळे तो बिसलरीची बाटली काढतो, जेवणाचा टिफिन काढतो, मस्तपैकी जेवतो आणि झोपी जातो. जसा पूर्वज करतो तसं आपल्याला करायला पाहिजे, हो की नाही? नाहीतर आपण कसले generation to generation business run करणारे लोक, राईट? झोप होते, डोळे उघडतो, पाहतो तर काय, सॅकमधल्या सगळ्या टोप्या गायब. यावेळेसच्या त्या अशा मॉडर्न टोप्या असतात रंगीबेरंगी, त्या सगळ्या टोप्या घेऊन माकडं पसार झालेली असतात वरती झाडावर. आणि हाही त्रस्त होतो, कशा काय टोप्या मिळवायच्या या टेन्शनमध्ये असतो. त्याला आठवतं माझ्या पूर्वजांनी काय केलं होतं. एक छोटा खडा घेतो, तो खडा फेकतो. माकड झाडावरची छोटीशी एक फांदी तोडतं, फेकून देतं. मग तो त्याच्या हातातली एक फांदी घेतो, अजून झाडाची खाली पडलेली ती फेकतो. माकडेवरतून मोठी फांदी फेकतं. मग हा आपली टोपी काढतो, ती फेकतो खाली, कारण पूर्वजांनी हेच केलेलं आहे. काहीच होत नाही. एक छोटंसं माकडाचं पिल्लू खाली उतरायला सुरुवात करतं झाडावरनं. हळूहळू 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 झाडावरनं पूर्ण खाली उतरतं, त्याच्या खांद्यावर बसतं, खांद्यावर बसतं, त्याला असा बाजूला चेहरा करायलाच लावतं, फाडकन त्याच्या कानफटात वाजवतो. गाल चोळत म्हणतो, काय झालं? ते माकड विचारतं, पूर्वज काय फक्त तुलाच होते? इतके वर्ष झाले माकडाला फसवून तुम्ही टोप्या गोळा करता आणि चालले जाता. माकड आता बुद्धू राहिले नाहीत, माकड आता हुशार झालेत. तर लक्षात घ्या, पूर्वापार परंपरेनुसार जर का मनामध्ये असेच काही विचार असतील, भूतकाळातच फक्त राहिलात आणि त्यालाच फॉलो करत राहिलात तर कदाचित बदलत्या काळामध्ये मिसफिट व्हाल. आजच्या आज आपल्या प्रती, इतरांप्रती, प्राण्यांप्रती, पक्ष्यांच्या प्रती आपल्या सगळ्या भावना बदलल्या पाहिजेत आणि जजमेंट तर अजिबात घ्यायला नको. The one who जजेस he misses. त्याच्यामुळे आपल्याला आयुष्यामध्ये जजमेंट्स नको आहेत. आपल्याला जे ऐकलं तसंच्या तसं ड्युप्लिकेट करण्याची वृत्ती नको आहे. मनामध्ये संशोधक वृत्ती असायला पाहिजे, इनोव्हेटिव्हनेस असायला पाहिजे, जेणेकरून बदलत्या काळामध्ये आपण यशस्वी जरूर होऊ.